शेतकरी बांधवांना नमस्कार. आज आपण पुणे जिल्ह्यामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये कळस अकोला या भागामध्ये आपण आलो आहोत. मित्रांनो, आज आपण खास करून ज्यांची भेट घेण्यासाठी आलो आहे ते सगळं क्षेत्र सीताफळाचं आहे आणि त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये एक वेगळा प्रयोग केला आहे आणि जी आता सीताफळ क्षेत्राकडे भरपूर शेतकरी वळायला लागले त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी हा एक सगळ्यात महत्त्वाचा एक आदर्श प्लॉट असणार आहे. त्या आदर्श व्यक्तीचं पण आज आपण परिचय घेणार आहोत की त्यांनी त्यांच्या भागामध्ये कशा पद्धतीने हे टेक्नॉलॉजी आणि तंत्रज्ञान वापरून आपली शेती डेव्हलपमेंट केली. आपण त्यांचा परिचय घेऊया. सर नमस्कार.
नमस्ते, माझं नाव पांडुरंग यशवंत वाघमोडे, मुक्काम पोस्ट बोरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ओके सर, आता आपण जी सगळं क्षेत्र फिरलो मग किती झाड आहे ते सगळे?
हां, 400 झाड आहेत सर.
सगळी 400 झाड.
400 झाड.
ओके, आता 400 झाडांमध्ये मी मग ज्यावेळेस तुमची चर्चा करत होतो तर मला विश्वास नाही पटला की ही 4 वर्षाचे झाड आहे. हे खरं आहे का?
4 वर्षाचे आहेत सर.
हा,
4 वर्ष.
म्हणजे सर नमस्ते, तुमचाही परिचय द्या.
सर नमस्ते. माझं नाव संदीप कवितके.
ओके,
आपण सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचे खतं वापरतो पूर्ण.
बर
पण आता हे आपण ह्या सीताफळीमध्ये उभा आहे.
बर. परंतु हे 4 वर्ष झाड आहेत का?
बऱ्याच झाड असे वाटत नाहीत.
हा
आणि तुम्ही आता जर कॅनोपी वगैरे बघितले ना, लोकांना एवढा सेटिंगचा ह्याचा प्रॉब्लेम आहे की आता इथं ह्यांना थिनिंग करायला लागेल एवढं सेटिंग होतंय.
हा, बर हा, बर.
आणि कळी एवढे प्रत्येक ठिकाणी तुम्ही सर बघितलं ना इथं, तर प्रत्येक ठिकाणी कळी आणि सेटिंग चालू आहे सर पूर्ण.
5 6 6 फळ आहेत. हा, प्रत्येक ह्याला आता बघा ना, आता सेटिंग चालू आहे आता.
हां, प्रत्येक ठिकाणी सेटिंग चालू आहे, प्रत्येक ठिकाणी. कान सर तुम्ही इथं जर कॅमेरा दाखवला ना, हा सर इथे बघा, जिथं सेटिंग चालू आहे ना तिथं अजून कळी निघते सर पूर्ण.
हा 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 हा, इकड साईडला. हा हा, बर बर बर.
म्हणजे एका फांदीवर जवळपास
हो, तिथं बघा सर. हो
किती?
4 4 5 5 सेटिंग व्हायला लागले.
हो, पाच पाच आहे हो का, 2 4 5 एकाच फांदीला, एकाच फांदीला 5.
4 5 5 सेटिंग एकाच फांदीला. म्हणजे आपण जर पाहिलं तर हे झाड तुम्हाला असं वरून दिसू शकतं, बरोबर की नाही? म्हणजे तुम्हाला असं मालच नाहीये, परंतु ज्यावेळेस तुम्ही वर उचलणार आहे, बघा तुम्हाला माल दाखवतो.
हो हो, बघा सर. हो
बघा आता सेटिंग बघा, हा याच्या पानाखाली माल बघा.
पानाखाली माल आहे
आता इथं दाखवतो तुम्हाला, बघा इकडे दाखवतो तुम्हाला माल. बघा आता हा बघा किती जबरदस्त सेटिंग झालंय.
हो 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 हो, इथं 2.
बघा आता वरती पाहिलं सर, याची क्वालिटी बघा किती. थांबा इकडे हे दाखवा ना आता, हे बघा ह्याची क्वालिटी बघा कशी एकदम जबरदस्त आहे. आता इकडे बघितलं सर यालाच, म्हणजे आता साधारण आपण काय बघा ना, एकाच फांदीला सर किती फुल सेटिंग आहे बघा. बघा इथे एक सेटिंग, हा इथं 2 सेटिंग, बघा इथं हे कळी लागलेली आहे.
इथं
हा याच्या पाठीमागे बघा हे 3 सेटिंग, बघा 4 सेटिंग.
4.
आता तुम्ही इकडे गेला तर 5, खाली 6, हा बघ आणि 5 6, आणि वरती कळी ना सर, बघा ही 7
हो, इकडं 5 5 6 5 6 आहे.
अजून
कळी आहे चालू आहे, कळी कळी आहे.
7 सेटिंग, म्हणजे एकाच फांदीला 7 सेटिंग.
अजून निघते सर.
हा बघा शेंड्याला कळी निघते, बघा आता वरती शेंड्याला कळी निघते म्हणजे.
वर शेंड्याला पण कळी निघायला लागले. हो, त्याच्या खाली सेटिंग झाले ऑलरेडी 2-3.
बरं इथं बरं खाली इथं बरं खाली पण आहे ना सर, हो खाली बघा ना तुम्ही, हो का याला खाली किती सेटिंग लागले बघा, हा स्ट्रोक बघा बघा,
हा कळी बघा, स्ट्रोक बघा सर, कळ्यांचा स्ट्रोक. हा पानाला इथं तर केवढंसं पान आहे तर कळी निघाली.
आणि त्याची लांबी बघा ना किती जबरदस्त आहे, स्ट्रोक किती जबरदस्त आहे.
तेच ना, स्ट्रोक जोरात आहे.
म्हणजे सर एवढ्या एवढ्यातच धरलं तर नाही म्हटलं तर सर इथं 12 पासून 15 पर्यंत सेटिंग आहे नुसतं.
जास्त जास्त 12-15
हा थिनिंग करायला
थिनिंग करावं लागेल सर, एवढे फळ.
नाही. <laughs>
लागेल शक्य.
हा 100%.
ऍक्च्युली मग झाड मला वाटतं 5 वर्षाचं असेल, पाचवा भार चालू आहे आता.
पाचवा, हा पाचवा म्हणजे 5 वर्ष पूर्ण झालं नाही, चालू आहे, चालू
हा चालू आहे 5 वर्ष.
चालू आहे, 4
हो.
मग भार किती काढले?
वर्ष पूर्ण झाले
पहिलं 2 वेळा नेलं नाही, तिसरा भार आहे, तिसरा
आणि तिसरा बार
तिसरा भार, म्हणजे हे तिसरा भार आहे आणि हाच 5 वर्ष चालू आहे.
भार, तिसरा.
सर आज सगळ्यात महत्वाचं आपण थोडंसं याच्यामध्ये बघू ना, आता समजा हे जर अंतर बघितलं तर हे दोन झाडामधलं अंतर, ह्या दोन झाडामध्ये किती अंतर आहे?
हा 16 फुटाचं अंतर आहे, 16 फूट,
म्हणजे या झाडापासून या झाडापर्यंत अंतर 16 फूट आहे आणि हे ह्याच्यामधलं 9 फुटाचं अंतर आहे.
16 फूट आणि मध्ये 9 फुटाचं केलं. हो बरोबर,
ओके, म्हणजे 16 बाय 9 फुटावर तुम्ही लागवड केलेली आहे.
लागवड केलेली आहे.
लागवड केलेली,
बरं आता मला सांगा ना की बाबा ह्याच्यावर जर सगळ्यात महत्वाचं पाहिलं की खत व्यवस्थापन पाहू, तुमचं खत व्यवस्थापन कसं केलं तुम्ही?
रेस्ट टायमाला सर पहिलं हे केले आपण, कृषी अमृत वापरलं एक 15 बॅगा, रूट नोटरी 3-3 kilo, health paste 3-3 kilo, सगळं बेस मिक्स करून टाकलं खाली मायक्रो चार्जर सहित.
हा बर, okay, बर, ओके,
आणि त्याच्यावर मिल्क चार्जर वापरलं होतं आपण गायांना,
म्हणजे गायांना,
ते शेणखत
गाया तीच चार शेणखत आपण त्याच्यावर टाकलं, त्याचं शेणखत वापरलं.
अच्छा, म्हणजे त्याचं शेणखत तुम्ही टाकलंय. आता मला सांगा ना, आता आपण इथं जर उखरलं बघा आता याच्यामध्ये सर, हा आता रान मी पाहून आता समजा आपण जर पाहिलं सर इथे इथं बरं का, सहज उकरते बघा ना, बघा,
हां रान किती भुसभुशीत आहे बघा सर. हां हो का, हो का, हो का सर, हातात
हाताने उघड
अरे बापरे सर, पावसाळ्यात एवढं रान भुसभुशीत येत
हो
आणि बेड आहे सर तो.
नाही.
बेड आहे,
हा
<laughs>
हो
बघा बेड उलट कडक होतात लोकांचे, आणि तुम्ही सहज बघा, मी
हे कडक होता उलट पावसाळ्यात.
हो
एका बटन उकरते बघा, हा सहज, हा
हा असं लोणी हे केलेलं.
भुसभुशीत आहे रान सर. हो का खत निघतंय सर, हो
हा हा
क्या बात आहे बघा.
हो का खत,
म्हणजे सर हे सगळं
मुळ्या आवाज येते.
हो का मुळे
बघा मिल्क चार्जरचं शेणखत तुम्ही याला वापरलं होतं.
शेणखत. हो सर,
आणि तुम्ही हे जर बघितली माती सर, तर माती कशी झाली एकदम, हा
पाऊस होऊन पण सर सुटसुटीत माते.
मऊ झाली, मऊ झाली,
एकदम माती मऊ, म्हणजे ज्याला आपण चहापत्ती सारखी म्हणतो का नाही,
हा तसं
तसंच तसंच.
हा आणि तुम्ही उकरा ना बघा, सहज सहज उकरती, हा बघा ना, बघा,
हो
आता सर तुम्ही इथं मारा, हे पॅक आहे का नाही इथं?
हा हा
हा सहज.
सहज उकरती बघा
हा
हो
बघा, म्हणजे चहापत्ती सारखी तुमची ही बेड झालेला आहे त्याच्यामध्ये.
बेड बेड झालं.
भुसभुशीत भुसभुशीत
बरं नुसतं हेच नाही सर, इथं ऑब्झर्व करण्यासारखी गोष्ट आहे सर. तुम्ही जर खाली आता खोड पाहिला तर या ना इकडं, खोड जर पाहिला आता खोड सर जर दाखवा ना खोड त्यांना. आता हे खोड, हा
हे असं तेल लावल्या पहिलवानागत खोड झालं, मांडीला तेल लावलेलं दणका.
हा नुसता पहिलवान नाही पण नुसता तेल लावलेलं पहिलवान आहे.
<laughs>
त्याची जर तुम्ही चमक पाहिली, चमक सर वाजून बघा ना, हा बरोबर.
आणि त्याचे ही ताकद आहे ना सर, ते आता आपल्याला झाडावर दिसते.
हा, म्हणजे
झाडा पानात रग आहे किती आहे बघा सर.
आणि
पाण्यात रोग आहे.
पाला सगळं पाला बघा कसा आहे.
आपल्याला सर एक सांगू का, आपल्याला राम सर बघा प्रत्येक वेळेस सांगतात तुम्ही फक्त मुळी आणि पानावर काम करा.
आता इथं बघा ना, आता हो का, हा हा हा,
पण आजपर्यंत शेतकऱ्यांनी काय केलंय, मला कळी किती लागते ह्याच्याकडे लक्ष दिलं, पण तुम्ही पान आणि मुळी सांभाळली का हे स्ट्रक्चर आपल्याला उभं राहिलेलं ऑटोमॅटिक दिसतं.
अगदी बरोबर. हा हा, आणि बघा ना, हे पान बघा ना, मी एकदम जवळून दाखवतो शेतकऱ्यांना. याच्यावर तुम्ही शिर पहा, तुम्हाला एवढं फ्रेश पान कुठेच भेटणार नाही. हा बघा आता पानाची साईज बघा ना.
आणि पानाची साईज बघा ना,
आता माझा पूर्ण हात आहे ना सर, आता हा पूर्ण झाकून जातोय.
झाकून जात,
आता तुम्ही याच्या पाठीमागच्या बाजू दाखवतोय सर, याची
बघा
चमक बघा पानाची,
चमक बघा पानांची, म्हणजे एवढं मोठं जे पान आहे सर तेवढंच तुमची कळी सुद्धा लांबर आहे.
शिरा दिसतात पानाच्या शिरा.
आता बघा ना, आता कळी आणि तुम्हाला हे दाखवतो बघा, पॉईंट बघा.
कळेचा पॉईंट बघा. हो
आता हे पान बघा आणि हे कळीचा पॉईंट बघा, तुम्हाला दोन्ही एकसारखं दिसेल. हा चमक पान त्याच्यावरती थोडस, म्हणजे साधारण सर आपण सुरुवातीपासून वापरतो.
बरोबर आहे. हो, कृषी अमृत सुरुवातीपासून वापरले, वैदिक आल्यापासून 2 वर्ष गेल्या वर्षीपासून वापरायला लागलो.
हा वापरतो.
हो.
बरं, आता तुम्ही जो डोस टाकला जसं मगाशी म्हणत होता, तर साधारण कृषी अमृतच्या तुम्ही साधारण 2 किलो टाकलं आत्ताच्या ह्याला
हा 15 बॅगा वापर.
15
वापरता सुरुवातीपासून, पण आता तुम्ही 15 बॅग टाकला
हां 15
रेस्टला टाका ह्याच्या.
रेस्टला.
हां,
लेस्ट
बरेच लोक रेस्ट देत नाहीत सर, आणि तुम्ही रेस्ट दिली, काय भानगड?
मग बघा बघा झाडातच सांगते काय रेस्ट.
त्याचा फायदा झाला.
हो 100% सर.
हा
स्टोरेज तयार होतंय सर.
स्टोरेज तयार
स्टोरेज तयार होतं.
स्टोरेज मेन गोष्ट, स्टोरेज तयार करतो.
झाला. आता सेटिंग झाले सर, दुसरा डोस भरणार आहे.
हा सेटिंग झाली नव्हतं.
सेटिंग झाले,
काय वाटतं,
सेटिंग झाले.
काय वाटतं आता जर कळी पाहिली, आता वरती जर कळी पाहिली, आता बघा हे सेटिंग झाले बघा, आता वरती बघा, बघा हे सेटिंग झालं किती जबरदस्त.
त्याच्या साईडला कळे अजून फुलं
हो तेव्हा त्याच्या साईडला कळी कशी हो.
आणि बघा याच्या कळी साईडला बघा, त्याच्या साईडला सेटिंग झालंय.
सेटिंग होतंय.
हां
हा होतंय अजून
आता बघा इथं हे सेटिंग झालेलं आहे याच्यामध्ये बघा, आता हे बघा किती जबरदस्त सेटिंग झालंय बघा.
हो इथे हो इथे बघा किती सेटिंग आहे.
सर. ते खोडा
हा बघा, हा
हो
आला आता तुम्ही तसाच कॅमेरा वर मारला तर शेंड्यापर्यंत मारा सर, शेंड्यापर्यंत.
सर 1 2 3 सेटिंग झालं. हा वर कांडू कांड सेटिंग सर, मला वाटतं एवढे तर 30 फळ सेटिंग आहे.
प्रत्येक नाही ना, प्रत्येक फांदीला आहे वर तिनिंग
हा
आणि
काढायला लागेल, एवढा फळ नाही ठेवून जमणार सर.
हा
वर शेंड्यापर्यंत सेटिंग आहे, कुठेही कॅमेरा मारा.
कुठेही जाऊ द्या. बघा आता हीच फांदी घेऊन आपण हीच फांदी घेऊ, ह्या फांदीला नुसतं कळ्या किती लागल्यात तुम्ही बघा फक्त. आता कळ्या किती लागल्यात बघा, बघा इथे 1, इथं 2, इथं 3 सेटिंग झालंय, 4 बघा इथं 5, खाली जर बघ गेला बघा इथं 6, इथं 7, इथं 8, 9, 10, 11, म्हणजे सर एका ह्याला 11 फळ आहेत.
हो इथे समोर प्रत्येक फांदीला 5 6 5 6 5 6 आहे.
मला असं वाटतं सर आत्ताची परिस्थिती जर पाहिलं आपण गेलो तर बऱ्यापैकी ड्रॉपिंगची समस्या आहे.
ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम लोकांच्या ड्रॉपिंगचे फोन येतात.
हे ड्रॉपिंग होतच नाही सर, बघा तुम्ही.
खाली
ड्रॉपिंग होत नाही.
नाही होत नाही,
खाली कुठेही मारा तुम्ही, खाली तुम्हाला कुठेही
हा कुठंच
बघा तुम्ही कुठं
कळी दिसणार नाही,
काय दिसणार नाही.
नाही दिसत
हा मला एक सांगा ना थोडस
कुठेही कळी दिसणार नाही.
ती वैदिकची ताकद आहे सर 100.
वैदिकचे, आता मला एक सांगा की समजा वैदिक आपण जे वापरलं म्हणताय तर RNPH 3-3 kilo गेले
हां हो,
आणि 1 टाइम 5 लिटर सॉइल चार्जर, अर्धा लिटर सॉइल
आणि 5 लिटर सॉइल गेले, टोटल सॉइल किती गेला असेल?
पाय स्टार्टला 5 लिटर सोडले सर.
पहिल्यांदा स्टार्टला 5 लिटर
म्हणजे सुरुवातीला 5 लिटर ड्रिंचिंग केलं, त्याच्यानंतर 2
हो 2
आणि नंतर 2 2
लिटर गेलं,
लिटर गेले,
2 2 energy booster continue आहे
2 litre आणि एनर्जी बुस्टर कंटिन्यू कशामध्ये टाकता ते?
अर्धा लिटर बूस्ट सॉइलमध्येच.
सॉइलमध्ये.
सॉइल मध्ये मिक्स करून देता.
हां
म्हणजे ओके, बरं, आता सेकंड जी डोस तुम्ही भरणार आहे झाल्यानंतर आता बरेच लोक, आम्ही जे सगळ्यांना सांगतो शेतकऱ्यांना की बाबा तुम्ही मिल्क चार्जर जनावरांना वापरा आणि त्याचं जे मिल्क चार्जरचं शेणखत घ्या, त्या शेणखताचा काय तुम्हाला फायदा?
आता भरणार आहे, सेटिंग झाली. हां, बघितलं की सर कसं भुसभुशीत झालंय निश्चित, एकदम भुसभुशीत.
हा, एकदम भुसभुशीत झालं, पावडर ताकद बी आहे त्याच्यामध्ये.
त्याची ताकद बी आहे. हां, 100% सांगतो, शेणात ताकद आहे त्या.
आणि तुमची तर मी असं बघितलं, एक झाड तुम्ही वेगळं आणून लावलं होतं, ते कुठे आहे झाड?
साधं झाड या की सर.
अच्छा, इकडे आहे का
हा इथं
हां, सेटिंग बघा.
ते काय बघा,
सर? याला किती सेटिंग आहे?
<laughs> हे काय वर परत
हा, अरे बापरे, बघा ना आता सेटिंग.
हो इकडे बघा सर, हो इकडे इकडे बघा सर.
इथे इकडे बघा, अरे बापरे, पंजाच बघा, 1 2 3, इथं बघा छोटं 4, इथं 5, इथं 6 7 8 9 10, अरे बापरे 11, वरती 12 13 सर.
वर आहे.
एका 5 13.
अरे खालचे राहिले ना 14 15 16 सर, एक का फांदीला. अरे पंजा बघा ना तुम्ही, पंजा सर इथं हा डाळिंब सारखं सेटिंग झालंय.
हा, स्ट्रोक स्ट्रोक बघा,
आणि
हा हा,
स्ट्रोक स्ट्रोक
सगळी सिस्टीम बघा सर, पानाखाली <laughs>
पानाखाली आहे, म्हणजे झाडांनी नॅचरली सेटिंग दिले.
पूर्ण पानाखाली
बघा आता इथे पण राहिली एक, बघा इथं बघा स्वतः.
100%. हो आहे.
आणि सर बघा इकडे बघा ना, क्वालिटी बघा.
कपाळे ह्यातलं थिनिंग निमेच्या वर काढायला लागेल सर.
हा, अरे बापरे सर, याची क्वालिटी बघितली तर एकदम जबरदस्त आहे क्वालिटी.
क्वालिटी आणि पानं बघा कशी आहे सर, साधा आहे, गावरान आहे ते झाड.
हा, पत्ती बित्ती बघा ना, साधे आहे गावरान. बरं, याची पण सर चमक भरून आली ना, बघा ना तुम्ही, लोक गावरान करू द्या सर.
हो त्याच्यावर
इथं एक बघण्यासारखं आहे, काय माहितीये का तुम्ही मोळ बघा सर, असं कुठंच नाही भेटणार तुम्हाला.
सात
ते बघा, ते फांदीला बसले.
मावा पूर्ण वैदिक वापरले सर, त्याच्यामुळे मावा येणार माशिल्ले आहे.
हा, इथं जर केमिकलचं असतं
केमिकलच्या ह्याच्यात अजिबात थांबत नाही.
हा पडलं
तर मला नाही वाटत की इथं सर आपल्याला पाहायला भेटलं असतं. तुमच्या इथं हा मोहोळ भेटतोय याचा अर्थ हा प्लॉट 100% वैदिक आहे.
डबाने मासे होतो.
म्हणजे खत व्यवस्थापन सेमच आहे, सगळ्याला दिले सेम तसंच दिले तुम्ही, हा ना?
सगळं सेम दिलेलं आहे, काय अडचण नका.
बरं, मला एक सांगा ना, समजा आता क्रॉपचे याचे स्प्रे झाले तुमचे, दुसरं काय वापरले का?
दोन
जसं की बाबा आता बरेच लोक काय करतात की केमिकलच्या फवारणी घेतात, परंतु इथं सिद्ध झालं की आपण केमिकलची फवारणी एक पण नाही घेतली, परंतु डेसिस फायटर, पेस्ट फायटर 2 हात.
नाही वापरला देशीत फायटर फक्त 2 हात गेले, काय बाकीचं केमिकल काय वापरलं नाही. कुठं चेक करा तुम्हाला वाटलं.
हा, पानावर बघा ना, आता तुम्ही पान जर बघितलं तर तुम्हाला पानावर कुठेच असं हे दिसत नाही, कुठंच नाही.
हो हां, रोगच कसला रोग दिसतोय कुठं काय दावा मला फक्त कुठं
चमक आहे पाना,
बरं, एक ठिकाण नाही सर, इकडे कुठे तुम्ही गेला ना सर, आता बघा याची बघा, या कळीची सर स्ट्रोक बघा, कसा स्ट्रोक आहे बघा. हा, आणि सेटिंग बघा, लगेच कळी, म्हणजे कळी तुमची अजिबातच ड्रॉपिंग नाही झाली, जी पण कळी लागते ते सेटिंग होते.
इथं सेटिंग आहे सर, हो का सेटिंग इथं लगेच कट कसली एक कळी नाही, पूर्ण सेटिंग कमी करायला लागेल सर, एवढं पेलणार नाही आपण.
हा,
घरट पण आहेत.
अरे बापरे, खरंच ना, हे बघा पक्ष्यांचं घरट सर, हे कुठेच पाहायला नाही भेटत. हा, पक्षी हे कुठल्याही
हे वैदिक शिवाय पर्याय नाही.
वर वर इथं
प्रकारच्या शेतीमध्ये आत्ता तर रासायनिक ते राहू शकत नाही, आणि आत्ता राहतात.
बघा
याच्यामध्ये बघा एक मोहळाचं आपल्याला दिसलं आणि दुसरं घरट्यांचं
हे पक्ष्यांचं घरट
पक्षाच घर.
दिसलं, म्हणजे पक्ष्यांचं घरटं दिसलं, म्हणजे इथं 100% वैदिक शेती केली जाते,
हो
100.
बरोबर आहे का नाही?
100%.
आता हे बेड किती अंतर आहे? हे बेड
4-5 फुटाचा आहे बेड.
5 फुटाचं हा अंतर आहे, म्हणजे 5 फुटाचं हे अंतर ठेवलंय, 16 फुटाचं हे अंतर ठेवलंय आणि दोन ह्याच्यामधलं 9 फुटाचं
हां, हो,
8
अंतर ठेवलंय,
9 फूट, 9 फुटाचा,
8 9 8 9 फुटाचं,
8-9
8-9 8-9 फूट.
8 9 फूट
फुटाचं हे अंतर ठेवलंय,
हां, रान एकसारखं नाही, कापड असल्यामुळे 8-9 8-9 फूट जात.
10.
8-9 अंतर ठेवलंय.
हां,
ओके, काय सांगाल जे महाराष्ट्रातील शेतकरी आहेत त्यांना सगळ्यांना?
समक्ष येऊन बघावं आधी प्लॉट आणि मग वापरावं.
हा, बर बर,
मनाच नको वापरायला, आधी समक्ष येऊन त्यांनी सगळं पाहणी करावं की हां सगळं, आणि त्याच्यावर बघावं, पटलं तर करावं, नाही तर नका करू, काय फरक पडतो.
काय कसं केलंय सगळं नियोजन? क्या बात. काय तुमचं सगळं मोबाईल नंबर आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव पांडुरंग यशवंत वाघमोडे, मुक्काम पोस्ट बोरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. Mobile number 9890368590.
Okay sir नमस्ते, तुम्ही पण तुमचा नंबर सांगा.
सर नंबर, माझा नंबर संदीपान कवितके. माझा नंबर आहे 9405515575.
ओके ओके, खूप खूप धन्यवाद सर, thank you thank you.
Namaste.